अळंबीची बोनी झालेली आहे. बघा कशी असते अळंबी. हे बघा, हे बघा किती आहेत. हे बघा, हे बघा आतमध्ये. रानात फिरायचं असेल ना तर कसं वाट काढत जावं लागतंय आम्हाला. अरे हे बघा, ह्या अशा किडी पडल्या जातात त्याच्यावरती. बसून बसून जावं लागतं. चला झोपून झोपून चांदीच झाले आमची. हे बघा भरपूर काल्या भेटल्यात आता. अरे अरे चांदी चांदी झाले आता. तर मित्रांनो बघा किती मशरूम आम्ही जमा केलेत 2 तासामध्ये. हे बघा, हे आहे मशरूम. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज पाऊस भरपूर पडला आहे आणि मध्ये ऊन पण पडलं आहे ना, तर वातावरण असं झालं आहे की जंगलामध्ये अळंबी, कोकणामध्ये जी अळंबी भेटते ना रानामध्ये, तर ती आता आणायला चाललो आहे. आणि म्हणजे बघूया आता रानात गेल्यावरती भेटते का अळंबी. आणि आता आम्ही निघालो अळंबी शोधायला. मशरूम बोलतात इंग्लिशमध्ये मशरूम. आणि माझ्यासोबत आहे श्रवण आहे आणि हे बघा मामा आहेत. तर आम्ही आता मशरूम शोधायला चाललो आहे. आता दुपारी वाजले 3. वातावरण पण छान आहे. हे बघा, तर बघूया मशरूम भेटते का. तर अळंबी का अशी कुठे पण येत नाही, ती ठराविक जागा असते ना, त्या जागेवरतीच अळंबी येते. तर अशी शोधावं लागेल पूर्ण रानात जाऊन. आता आम्ही मलशीवरती आहोत. काही ठिकाण म्हणजे जवळ पण येतात मलशीवरती असे, पण ते दिसत नाही हो. तर हे बघा अळंबीची बोनी झालेली आहे. बघा कशी असते अळंबी. हे बघा, ही आहे अळंबी. ती उपारलेत ना हो का नाही अजून बारीकच आहे.
अरे
हा बघा अळंबी. आता या जागेवरती कमी होत्या, काही ठिकाणी भरपूरच असतात. आता हळूहळू भेटतीलच आम्हाला मशरूम, कोकणामधलं मशरूम.
तिथं पण आहेत दोन, पण त्या उपालल्यात की नाही काय माहिती. उपालल्यात का चांगल्या आहेत?
इथं पण आहे.
ह्या बघा, ह्या पण दोन आहेत. ह्या बघा इकडे भरपूर आहेत. हो
त्या साईडला पण आहे बघ.
हो वर आहेत.
आई शपथ.
ह्या बघा किती आहेत. हे बघा, त्या बघा आतमध्ये मशरूम. हा बघा एक, भरपूरच आहेत. हा खराब पण झाल्यात त्या काय काय. ह्या बघा ह्याच्या इथे, ह्या बघा उपालल्यात ना, आणि खराब आहे.
पाखरा पण.
पाखरं पडली की नाही बघून घ्यायची काय.
अरे पाखरं पडले.
ही जी आलबी आहे ना, तर ह्याच्यामध्ये बघा पाखरं दिसत आहेत का तुम्हाला? पाखरं फिरतात, किडी वगैरे पडतात, तर त्या घ्यायची नाही. चांगले कोंब आलेले असतात ना, ते घेऊ आपण. पहिले ना इकडे आम्ही फिरायचो ना, तर वाट होत असायची. आता कोण शेती नाही करत, कोण कुंपण नाही लावत, तर पूर्ण वाट बघा करून जावं लागतं आम्हाला. वाट पूर्ण पूर्ण झाडं झुडपं जास्त वाढलेत, असे जवळच भेटलेत, अजून काय भेटत नाही आहेत. भरपूर फिरावं लागतं. तुम्हाला जर काय रानातल्या भाज्या शोधायच्या असेल ना, तर तुम्हाला रानामध्ये फिरावं लागतं, तरच तुम्हाला भेटतात. तर बघू, बघा कुठून यावं लागतंय. रोड डेंजर आहेत. परत आता मग आलावरती पोचलो आम्ही, तर बघू इथे भेटतात का. हे बघा रानात फिरायचं असेल ना, तर कसं वाट काढत जावं लागतंय आम्हाला. अरे आधी वरती उचला असा, या खालून खालून जा.
खाली पण शेवाय.
श्रवण अलगच. खाली पण शेव आहेत बघ.
थांबा, पकडून धरा इथं. श्रवणी आलं का? पकड तिथं. श्रवण हा पकड, श्रवणी पकडा, सोडून देतो. काय ह्याच्यातून जायचं कसं? पूर्ण जंगल झालंय बघा कसं जावं लागतंय. रानातले भाज्या खायच्या असेल ना तर मेहनत पाहिजे, मेहनतीशिवाय काही नाही. श्रवण अलगचे
लागलं वरती वरती
वरती बघ
काका.
का. आणि हा मशरूम जो प्रकार आहे ना, तर हा म्हणजे मशरूम जो प्रकार आहे ना तो हा फक्त म्हणजे काही वातावरण निर्माण झालं ना, म्हणजे थोडंसं असं आभाळ टाईपमध्ये भरपूर पाऊस पडतो आणि नंतर मग ऊन, आणि त्या वातावरणामध्येच ही मशरूम आहे ना हा तयार होतो रानामध्ये. आणि काही ठराविकच कालावधी असतो त्याच्यामधून तो पूर्ण म्हणजे फुललं जातात. असं पहिले नॉर्मली असा कोंब येतो आणि नंतर मग पूर्ण लगेच फुललं जातं ते लगेच. मग त्याच्या त्या जेव्हा कोंब असतो त्या टायमिंगलाच आपण पोचलो ना तर ते छान लागतं. एकदा ते फुललं की त्याला पाखरं पकडतात आणि त्याच्यामध्ये किडी वगैरे पडतात, मग ते खाऊ नाही शकत आपण. तर आता स्टार्टिंगलाच भेटलेला हलवी, अजून एवढं फिरलोय तर कुठं काय दिसतच नाही आहे. भरपूर लांब आलो आहे पूर्ण जंगलात. तर मामा बोलतात इथं असतात पण काही भेटतच नाही आहेत. श्रवण पण शोधतोय बघा, तो मधून गेलाय, मामा त्या साईडून गेले, तर आता मी ह्या साईडनं आणि हा श्रवण मधून जातोय. श्रवणला बोलतोय भेट दिसल्यात, बघतोय जाऊन तिथं आता. कुठे आहेत? तर हे बघ, ह्या खराब झाल्या, दोनच आहेत. बघ बघ चल खालून येतोय मी. हे बघा आहेत, उपालेत ना. हे बघा, हे बघा, हे आहे. हे बघ, कोणी खाल्लेली आहे हो का काढले कोणी हो?
काढून गेला कोणतं
हा
बघून घेत आहे ना, खराब आहेत ना.
हे बघा, हे अशा किडी पडल्या जातात त्याच्यावरती. हे बघा,
छोटी आहे.
हे बघा किडी पण आहे त्याला, किडी पण आहे आतमध्ये बघ.
कली आहे.
हे बघ, हे घ्यायचं नाही, कली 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 आपण घेऊ.
कली
आता इथं भरपूर आहेत, आधी कोणतरी मला वाटतं काढून घेऊन गेलाय. हे बघा, ही बघा कली, ही बघा, ही जेव्हा अशा असते ना, ही असं असतं ना मशरूम, तेव्हा घ्यायचं, हे खूप छान लागतं. आता तुम्ही सांगा ही मशरूम व्हेज आहे का नॉनव्हेज आहे, रानामध्ये उगवतं, कमेंटमध्ये सांगा नक्कीच, व्हेज आहे की नॉनव्हेज आहे ते.
अजून कोण चांगला आहे का बघ.
ठीक आहे, धरा मामा. हा बघ मध्ये चांगला आहे का नाही, नाही उपाललाय, कोणतरी येऊन गेला आहे असं वाटतंय. हा कोणा तर दुसरं हे पण खातात ना पाखरं का नाही?
ही चांगली आहे ना?
हो हो, काय माहिती.
कली आहे ना, कली आहे, कली
हां हे कली आहे, कली आहे. आता का खूप टायमानंतर आलबी बघ तिथं भेटते आम्हाला. क्षण बघ आतमध्ये चांगली बघ आहे बघ, हे बघा. पण ही काय हो, कोणीतरी काढले काय?
कोणतरी गेला,
हा बघा,
कोणतरी उसकटून गेला आहे.
कोणतरी येऊन गेला घेऊन. काय बोलते, कुठून जाऊया,
नाही घुसायला
भरून जाऊया, बसून बसून जावं लागतं. चला झोपून झोपून.
डुकरानं असं झाला तो,
वर लागल, वर लागल, शवा लागल.
डुकरानं असं जायचं.
तुम्हाला डेंजर नजारा दाखवते बघा, बघा हा आहे की नाही. व्हिडिओ शूट करा, फिल्म शूट करायला बघा, हा डेंजर आहे, डेंजर नजारा आहे बघा, कसं भयानक वाटतंय. हे बघा मित्रांनो, तर इथं आहेत ते पण उपालल्यात वाटतं. श्रवण बघे ये, हे बघा, हे बघा आहेत.
हे बघा, हे अशी बारीक बारीक घेऊ आपण त्यातलं. आणि जर किडी लागलं का नाही, या आहे तिथं. या दोन झाल्या आहेत. आतमध्ये आहे तो, आतमध्ये तो दिसत नाही हो त्या. हो नो, आतमध्ये आहे त्या बघा. बघा तीन बघा, ह्याच्यात हे पाखरं पडले.
नाही चांगलं आहे.
हा बघा पाखरं, हे बघा, हे बघा आतमध्ये बघा, तीन चार आहेत बघा. चले
एवढीच
तू कुठे झाला?
फिरव द्या ना.
हे बघा पंटर लॉक घेऊन आलाय सोबत गजनी बाय. कुठं इकडे कुठं जातो पण वाट नाही काय
तुझे तू आता माहिती आहे का तुला?
फिरवतोस म्हणजे काय फिरवतोस ना, काय ससा भेटणार आहे का डुकर? हे बघा आता इथे दिसल्यात काले आहेत. आता आता अशा इथे येत आहेत. हा आता येत आहेत हो ह्या, आता येत आहेत. ही ही श्रवण ती खोल, ती कुठे ती काढ. चार पाच सहा भेटल्यात. नाही तिथं येत आहे तो, धरा श्रवण धर. नाही तिथं दिसत. अजून दोन ठिकाणी दिसलेत. श्रवण पडशीला.
काय काय बांधायला?
ह्या बांधाला बघा भरपूर आहेत. हे बघा श्रवण पाठी आहे बघ. पुढे मामा त्याला असं उचकाडा, हे पण भेटतील त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा मामा, हे असं दिसत नाही. हे बघा हे पण आहेत, हे बघा हे पण आहेत.
हा कळ्या पण घ्या. कळ्यात नाही
हे बघा हे अशी घ्यायची, छान लागते. श्रवण
हे आताच पडल्या.
हे बघा इथं पहिली ही विहीर होती, तर ती विहीर
चोरीला गेली.
कशाला गेली?
चोरीला
चोरीला गेली. हो भारी आहे पोहायला
भारी आता भारी
ना, पण हा पाईप किती आहे, कुठं आहे लागा बिगायचा. पाणी बघा किती शुद्ध आहे,
पाणी चांगलं आहे.
शुद्ध एकदम पाणी आहे. बघा भरपूर आहेत.
भरपूर आहेत.
अरे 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 बघा चांदीच झाली आमची.
थंडीच आहे. पण आहे बघ, खाली पण चांगले आहेत.
हे बघा भरपूर काल्या भेटल्यात आता. अरे अरे चांदी चांदी झाली आता,
आपला
चांगली कोंब आहेत. दिसत नाही बघा. हे बघा, हे बघा अशा हा त्या साईडला पण भरपूर आहेत.
त्या साईडला लय आहेत.
आता काढतोय आम्ही एक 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 एक. हे बघा ह्या अशा घेतल्यात ना, चव पण लय भारी लागते. हे बघा, बघा आतमध्ये. हा हा बघा, हा बघा.
बघून काढा, आता असतील याच्यात.
हा हे बघा असतील भरपूर, म्हणजे दिसत नाही आपल्याला. ते बघा वर. आणि बघ श्रवण पण काढतोय. श्रवण दाखव. हे बघा मामांचा हे बघा हात भरलाय.
या इथं पण
ही पण काढतो. हे बघा आता ह्या जर ह्या अशा भरपूर भेटल्या, अशा भेटल्या पाहिजे.
भेटलं पाहिजे हो.
आणि आम्ही जर आता ह्या गेलो असता ना तर लगेच एक तासामध्ये त्या उपलून गेल्या असत्या, खराब झाल्या असत्या.
इथं पण आहे.
हे बघा आतमध्ये पण आहेत.
हे बघ तिथं.
तिथं बघ, इथे ते पप्पा त्यांच्या
काढ काढ. हे बघा ह्या आता येत आहेत. हे बघ, हे बघ ही अळंबी आहे. हे बघ आता येत आहेत हो मामानो. काही काढू का नको?
कुठले
हे बघ हे एकदमच बारीक आहे. श्रवण हे बघा, हे काढू ना
काढ, आपण येणार नाही परत, दुसऱ्या वेळी भेटणार त्या.
श्रवण.
बांधा आता नीट निघत राहा. पाऊस आला ना तर निघतील ते फटाफट.
तिथं पण एक आहे आपल्याला.
हे बघ,
हे बघा अशा राहता येत, दिसत नाही त्या. हा श्रवण ही पिशवी पकड.
पाऊस आला का निघतील त्या.
हे बघा आता ह्या मस्त भेटल्या. हे बघा
तिथं पण आहे सर.
काढ काढ. आता बघा पावसाची सर आले, आता आमच्यापर्यंत अजून आले नाही. आता बघा कसा आवाज येतोय. आला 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 पाऊस आला. का आम्ही आता रेडी आहोत रेनकोट घालून. पाऊस बघा जोरात येतोय, कसं हिरवगार आहे निसर्ग. हे आहे आमचं कोकण.
हा चला तर आता बघूया दुसरीकडं भेटतात का. श्रवण सर. तर मित्रांनो ही बघा किती आलबे आम्ही आता जमवले. हे बघा भरपूर सारे आलबे भेटले. 2 तास फिरल्यावरती एवढे आलबी म्हणजे मशरूम जमा केला आम्ही. आणि आता लास्टला मस्त छान छान भेटलेत बारीक बारीक कल्या खाली आहेत त्या थोड्याशा हे झालेले आहेत. तर मित्रांनो बघा किती मशरूम आम्ही जमा केलेत 2 तासामध्ये. हे बघा हे आहे मशरूम, हे बघा हे आहे कली आणि हे फुललेलं आहे. आता मस्त जायचं, साफ करायचे व्यवस्थित मशरूम आणि छानशी रेसिपी बनवायची, मस्त भाजी बनवायची, मस्त भाजी होते, छान भाजी लागते. तर भरपूर सारे मशरूम जमा केले. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन कोकणातल्या व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणेन. मी तुमच्या.